त्याचबरोबर पुढचा सन्मान आमचे शिवदादा शिवनाथ नाना गायकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा आपण सन्मान करूया. चला बॅटर, चला लवकर. BHAWALE संघ आपण फिल्डिंग लावा. पुढचा सन्मान निशिकांतजी हेगडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा आपण सन्मान करूया. त्यांना सुद्धा विनंती करेन की आपण अतिथी कक्षामध्ये येऊन आपल्या या मानाचा स्वीकार करावा. त्याचबरोबर चिंचोलीचे बैलगाड्यातील पंच किसन मामा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा यावं. त्यानंतर भगवानजी म्हात्रे जे वसारचे आहेत आणि पालेगावचे अरुण देसाई च्या मान्यवरांची नावं घेतलेत आपण या. आम्ही सामना सुद्धा सुरू करतोय. सामना सुरू होईल आता लगेचच. 2 षटकांचा सामना असेल, सेमीफायनलचा सामना BHAWALE बी च्या विरोधात वाडेघर. चला BHAWALE संघ काय 2 ओव्हरचा सामना आहे मित्रांनो, अंधार पडला ऑलरेडी. चला बॅटर, चला आपण लगेच. वाडेघर संघ स्वर्गीय बलिराम कोळेकर प्रतिष्ठान जय जलेश्वर वाडेघर संघ या संघाचे पुरस्कर्ता विजयदादा कोळेकर यांनी हा संघ पुरस्कृत केला. बालारामदादा कोळेकर प्रतिष्ठानच्या वतीने जय जलेश्वर वाडेघर संघ मैदानामध्ये चला लवकर प्लीज. 2 ओव्हरचा सामना आहे. काचा दिवस ज्या संघाने गाजवला BHAWALE बी संघ आणि दुसरीकडे पाहतो आजचा दिवस गाजवणारा हा वाडेघर संघ. 2-2 षटकांचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय मागचा सामना सुद्धा रफ अँड टफ झाला, मात्र अखेरच्या क्षणामध्ये जो विजयाचा फटका आला वाडेघर टीमच्या वतीने आणि तो संघ विजय ठरला. आजच्या दिवसामध्ये क्वालिफाय झाला. खरं तर ट्रॉफीसाठी लढत होती, जो जिंकेल त्याला एखादी ट्रॉफी तरी मिळाली असते, मात्र ती ट्रॉफी आता वाडेघर संघा मिळेल. मात्र ती पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या की चौथ्या क्रमांकाची असेल हे सांगणं फार कठीण आहे, कारण ऑलरेडी या ठिकाणी टीम चिंचवली संघ मेगा फायनलमध्ये पोहोचलाय. या सॅरी सर सलामीची जोडी मैदानामध्ये पाहतोय आपण अतुल भोईर आणि प्रणित पाटील ह्या जोडीला पाहतोय आपण BHAWALE बीच्या विरोधात. गोलंदाज योगेश भालेकर, योगेश भालेकरला पाहतो आपण. पहिला षटक चला चला चला, आता सामना सुरू होतोय, त्यामुळे कोणताही पॉवर प्ले नसेल. 2 ओव्हरचा सामना आहे. सेमीफायनलचा मॅच पाहतोय, याच्यानंतर फायनल केव्हाच आहे. प्रॅक्टिस नको योगेश प्लीज, का तुम्हाला बॅटिंग करायची आहे नंतर, लक्षात ठेवा. Game is on. पहिलाच बॉल रिव्हर्स केल्यात, फटका चांगला आहे, बॉलला पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. पहिल्या बॉलवरती दर्जेदार चौकार.
कापरी शेती मंडल पाले गावाच्या ग्राउंडवरी स्वर्गीय श्रीराम.
पहिल्या बॉलवरती चौकाराने सुरुवात करत असताना अतुल भोईर. हो, लेटकट केला, जबरदस्त फटका, एक्झिबिशन दाखवलाय, बॉल चाललाय शॉर्ट थर्डमॅन मधून बाउंड्री लाईनच्या बाहेर, लागोपाठचा दुसरा चार. अभी वक्त नहीं है हमारे पास. चला हॅरी सर, 2 चेंडू 2 चौकार आल्यात. अतुल भोईर पाठचा पेचको होत असताना गरज आहे आता धावसंख्या, कारण 2 षटकांचा सामना आहे, त्यामुळे आता योगेश च्या विरोधात हे 2 चौकार आल्यात. बॉलला उडवलाय, मिस टाइम आहे, कॉट अँड बॉल करण्याची संधी आहे. अलगद झेल टिपला जातोय. ज्या बॅटरने 2 चौकार ठोकले होते त्याला मात्र बाद केलाय. पहिला धक्का वाडेघर टीमला.
त्याच दरम्यान आपण पाहतो आमच्या स्पर्धेचे लाडके आयोजक, दमदार व्यक्तिमत्व समीर दादा देसाई यांचे पिताश्री अर्थात दिलीप दादा देसाई या ठिकाणी उपस्थित होत आहेत. Welcome साहेब, आपलं स्वागत आहे. याबा आपण व्यासपीठावरती आपलं हार्दिक स्वागत. स्पर्धा अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. खरं तर आता शेवटचे दोन सामने, सेमी फायनल नंतर फायनल.
आणि दोन सामने पेंडिंग आहेत, त्यामुळे आपण आता घाई करा, कारण सेमीफायनलचा सामना 2 ओव्हरचा या ठिकाणी खेळवला जातोय.
आताचा बॉल पुन्हा एकदा चांगला होता, फलंदाजाला बीट केलं गेलंय. पहिल्या 2 चेंडूवरती 2 चौकार अतुल भोईरच्या बॅटमधून आले, त्यानंतर फलंदाज बाद झाला आणि आत्ताचा चेंडू बीट झाल्या सिद्धू पाटील. अतिशय चांगला सामना पाहायला मिळेल, कारण जसा अंधार पसरलाय, एकीकडे कालचा ए गटातून क्वालिफाय होणारा BHAWALE B संघ आणि आजच्या या मीडियम गटातून क्वालिफाय होणारा वाडेघर. ओ क्रॉस अँगलने पुन्हा एकदा कॅच होतं, किपर मस्त गोलंदाजी पाहतोय आपण. योगेश कमबॅक करत असताना योगेश बालेकरला पाहतोय, ज्याने अद्यापपर्यंत चेंडू फेकल्यात ते 5 धाबा खर्च केल्यात फक्त 8, त्यासुद्धा 2 चेंडूवरती 8 धाबा आल्या होत्या. 2 षटकांचा सामना, मोठे फटके मारण्याची संधी आता घ्यावीच लागेल रिक्स तुम्हाला, कारण फक्त 12 बॉलचा सामना आहे. पुन्हा एकदा क्रॉस the लाईनने खेळण्याचा प्रयत्न, पंचांकडे कडाक्ष टाकलाय आणि यावेळेस पंच काहीतरी सांगत असताना चेंडू गेलाय डॉट, या स्टंपला लागून घासून पुसून गेलाय चेंडू. त्यामुळे अक्षण रिप्लेमध्ये पाहू शकता दैव बलबंतर की बेल्स खाली पडले नाही आहेत. वा, पंचांची अतिशय तीक्ष्ण नजर होती आणि त्यामुळेचा चेंडू डॉट जात असताना पाहायला मिळाला. मागचे 4 चेंडू डॉट गेल्यात. थोडंसं विचार विमर्श करत असताना टीम वाडेघर संघ मात्र चला आता जास्त विचार करू नका, कारण वेळ नाही आहे तुमच्याकडे आणि आमच्याकडे सुद्धा. पहिल्या षटकामध्ये 8 धावा आल्यात. 2 ओव्हरचा सामना पाहतोय, सेमीफायनलचा मॅच. नवनाथ मुकणे ओव्हर नंबर 2 मध्ये आल्यात. शेवटचा अंतिम षटक नवनाथ मुकणेला पाहतोय. याच्यापासून आम्ही सकाळी सांगत होतो की लवकर या, लवकर खेळा, मात्र पहिला सामना संपला, त्यानंतर थोडासा उशीर झाला दुसऱ्या मॅचसाठी, त्यामुळे सत्ता गेलेला वेळ आपल्या नजरेत येईल, कारण अंधारामध्ये एवढी मोठी स्पर्धा खेळवणं अक्षरशः कुणालाही चांगलं वाटत नाही आहे. मात्र त्यासाठी आपण पाहतोय की आपण वेळेवरती आला नाही आहेत. आणि आता नवनाथ गोलंदाजी मार्कवरती प्रणित पाटील, ज्याला अद्याप खातं खुलं करायचं आहे. सिद्धू 0 या धावसंख्येवरती खेळत असताना अत्यंत चांगला सामना पाहायला मिळेल, कारण आता संध्याकाळ झाली आहे. एच ओ पकडण्याचा प्रयत्न, शॉर्ट थर्डमॅनचा फल्डर, 3 धावा वाचवल्यात आपल्या टीमसाठी. अगदी वेगाने चेंडू चालला होता, मात्र मध्येच हात केला आणि त्यानंतर हाताला ब्रश होऊन चेंडू खाली पडतोय. डॉट एकेरी धाव येत असताना फक्त 9 धावा आहेत स्कोरबोर्डवरती. मागच्या 4 चेंडूवरती एकच धाव आली आहे. 12 चेंडूंचा सामना करायचा आहे, त्यामुळे असे डॉट चेंडू पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, वन मोर डॉट डिलिव्हरी. यास नाही आहे. सिद्धू पाटील या ठिकाणी पाहतोय, प्रयत्न करतोय, मात्र प्रयत्नांना यश मिळत नाही आहे. लागोपाठ 4 चेंडू डॉट आल्यात. नाही आहे, कुठेतरी विचार विमर्श करावा लागेल सिद्धू पाटीलला. खेळत असताना पहिल्या 2 सामन्यामध्ये चांगली बॅटिंग केली, मात्र या सामन्यामध्ये पाहतोय आपण चेंडू डॉट खेळत असताना पुन्हा एकदा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, फलंदाज होईल रन आउट. याच बॅटरला माघारी परतवलाय, फलंदाज बाद. 9 या धावसंख्येवरती 2 हादरे लागल्यात. नवीन मैदानामध्ये मागच्या चेंडूवरती काही धावा नाही आहेत. विचार करावा लागेल थोडासा आता या वाडेघर संघाला की आपण काय केलंय. अशा विपरीत परिस्थितीमध्ये पाहतोय आपण चेंडू डॉट आणि डॉटच जात असताना पाहायला मिळाला. सर्वेश पुन्हा एकदा आउटसाइड ऑफस्टंप, हलकसा अपील अपील अपील, स्ट्रॉंग होतो अपील. पंच मात्र आपल्या निर्णयावरती ठाम आहे. जगदीश दुधकर अत्यंत चांगला क्वालिटी बाज पंच पहा मिळतात आपल्याला. राकेश सर असतील आणि हॅरी सर, चांगला जॉब त्यांचा राहिलाय. आमचे रतन मानेरकर, पहा किती चांगली गोलंदाजी. नवनाथ मुकणे, फटका येथे सुद्धा चांगला आहे, चेंडू चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर गेलाय, तिसरा चौकार आलाय. धावा झाल्या त्या फक्त 13. आत्ता चेंडू शिल्लक आहे तो 1 नाही आहे. मागच्या काही चेंडूवरती धावा चालल्या नाही आहे. पहिल्या 2 चेंडूवरती 2 चौकार आले आणि त्यानंतर धावा चालल्या नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा विचार करावा लागेल की आता काय करायचंय. या ठिकाणी चिंचवली संघ इन ऍक्शन मध्ये रेडी आहे आणि आमचे साथी समालोचक या ठिकाणी चिंचवली यांचं आगमन झालंय. स्वागत आपलं दादा. फटका येथे सुद्धा चांगला आहे, आणखीन एक फटका चांगला. लास्ट मोमेंटला फोल्डर आल्यात, बॉलला उचलले तोपर्यंत धावा 2 पाहायला मिळाल्यात आणि 2 षटकाचा खेळ संपलाय. एकूण धावा 15 बनवल्या गेल्यात. 8च्या सरासरीने 16 धावा करायच्यात फायनल मध्ये जाण्यासाठी, मात्र त्या थांबवतील का याचा विचार करावा लागेल. चला BHAWALE संघ लगेच बाहेर या.
चला वेळ घेऊ नका जास्त. व्यासपीठावरती आपण पाहतोय बरेच सारे मान्यवर खरं तर आम्हाला या स्पर्धेसाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलंय, खरं तर आमच्या स्पर्धेसाठी उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून आम्हाला सायकल पुरस्कृत केलेत ते आमचे कुंभारली गावाचे उद्योजक सन्माननीय अविनाश दादा त्रिंबक सालवी आणि त्यानंतर चिंचवली गावाचे उपसरपंच निलेश दादा दिनकर म्हात्रे यांच्या वतीनं आम्हाला सायकल पुरस्कृत करण्यात आली. त्यानंतर आम्हाला उत्कृष्ट फलंदाजसाठी LED TV जे आम्हाला पुरस्कृत केले ते पनसीपाड्याचे उद्योजक सन्माननीय सचिन करे साहेब. त्यानंतर आम्हाला उत्कृष्ट गोलंदाजसाठी रेफ्रिजरेटर फ्रीज ज्यांनी पुरस्कृत केलं आहे ते वसार गावाचे उद्योजक सन्माननीय रोशन दादा वायले. आणि या स्पर्धेसाठी लागणाऱ्या शॉल आणि आम्हाला संपूर्ण लस्सी ज्यांनी खरं तर पुरस्कृत केली प्रत्येक वर्षी त्यांच्या वतीनं आम्हाला लस्सी दिली जाते ते आमचे जय महाराष्ट्र लस्सीवाले हरिश्चंद्र गायकर साहेब कुशिवली गाव, खरं तर त्यांचं मनापासून आम्ही आभार. चला त्यांचा सन्मान देखील केला जाईल. चला मॅच स्टार्ट करायची. वाडेकर संघ आपण वेळ घेऊ नका, लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या आणि मान्यवरांचा सन्मान केला जाईल. चला या, चला सामना सुरू होईल. वाडेकर संघ वेळ घेऊ नका प्लीज, आपण एकत्र टीम मीटिंग करू नका प्लीज.
तर योगेश, एक महत्वाची सूचना आहे, फायनलच्या सामन्याच्या धावा काउंट केल्या जाण्याची नोंद घ्या आपण बुलेटसाठी. फक्त ह्या सामन्याच्या धावा ग्राह्य धरल्या जाते त्याची नोंद घ्या आपण. चला 16 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा आहे. समीर दादा यांच्या नेतृत्वाखाली शेवटच्या टप्प्यामध्ये ही स्पर्धा येते आणि संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटावा अशी स्पर्धा, विजयाची पताका फडकवणारी स्पर्धा आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामनामध्ये राज्य करणारी स्पर्धा आपण पाहतोय. पुढच्या वर्षी मात्र या स्पर्धेमध्ये 2 बुलेट आणि पुढच्या वर्षी स्पर्धेचा कालावधी मे बी 6 दिवस किंवा 7 दिवस असणार आहे, याची पण नोंद घ्या, कारण आम्हाला वेळेचा अभाव दरवर्षी जाणवतोय. मागच्या वर्षी आम्ही टॉसवरती फायनलचा सामना दिला होता, यावर्षी देखील ती स्थिती निर्माण झाली. योगेश,
चला जगदीश पाटील यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. या स्पर्धेमध्ये मला तर वाटते 3 दिवस होते, यावर्षी सगळ्यात जास्त हजेरी त्यांनी लावली. धन्यवाद, त्यांचा सन्मान करूया, आभार व्यक्त करूया. खरं तर एवढा वेळ या स्पर्धेसाठी तुम्ही दिलात त्याबद्दल तुमचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्यांचा विशेष सन्मान इथे केला जाते. प्रेझेंटेशन बॉक्समध्ये समीरदादा देसाई या स्पर्धेचे लाडके आयोजक आहेत, त्यांच्या वतीनं हा सन्मान केला जाते.
जगदीश पाटील यांचा सन्मान, चेहऱ्यावरती जबरदस्त तेज त्यांच्या आपल्याला पाहायला मिळते आणि त्यांचा सन्मान आपण होताना पाहिलाय. यश योगेश वळणार आपण सामन्याकडं. 16 धावांचा पाठलाग करायचा, सेमीफायनलचा सामना, प्रेक्षकांची अलोट गर्दी, असं वाटतंय की एखादी जत्रेला आलो आपण आलोत असं स्वरूप प्राप्त झालं या स्पर्धेला. तर ज्या पद्धतीनं आता काही नंदी देखील आलेत, नंदीचं देखील आगमन झालंय, शेकड्यांच्या शर्यती बाजूला सुरू आहेत. अविनाश देसाई यांचा तो बैल आहे, नंदी आहे, स्वागत करूया. या सॅरी बैलाच्या बाजूला जाऊ नका, लहान मुलांना विनंती.
चला प्लीज थोडीशी शांतता ठेवा, आपण सामना कंप्लीट करूया. 16 धावांचा पाठलाग करायचा आहे, 12 चेंडू 16 धावा. बघायचं सेमीफायनलचं तिकीट मिळालंय, मात्र फायनलचं तिकीट महत्वाचं आहे. BHAWALE B भिवंडीतील संघ आणि वाडेघर संघ, बघायच्या दोन संघांमध्ये 16 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा आहे BHAWALE संघाला. चेंडू ऑफस्टंपच्या बाहेर, हॅरीची कला बघा, हॅरीची कला बघा. Yes, it is white, beautiful. Yes, हॅरीची एक वेगळी शैली दाखवत असताना आता मात्र 12-15 समीकरण लगेच कमी झालं, कारण अवांतर धावसंख्येत वाढ झाली. यस, ऑन साईडला चेंडू खेळून काढला, एकदा पुढे दुसऱ्या बॅटचा प्रयत्न, एका ॲक्शन चेंडू उचलण्याचा प्रयत्न, थोडंसं प्रेशराईज केलं खेळाडूला आणि मिळणार तर 2 धावा. एका चेंडूवरती आतापर्यंत 3 धावा आल्यात. पहिली वाईटची धाव होती आणि आता 2 धावा, म्हणजे एकूण धावसंख्या 3 आणि समीकरण आता लगेच बदलणार. 11 चेंडू आणि अवघ्या 13 धावांची गरज आहे. भरपूर अंधार झालाय, मंद अंधार म्हणावा लागेल, कारण सूर्य आपल्याकडनं कधीच रजा घेऊन गेलाय. आणि आता मात्र स्मशान शांत मैदानावरती कट केलाय, बॅकफुटला जाऊन थर्डमॅन रिझर्वेशनच्या पुढे सरकला होता, ओव्हरथ्रो झालाय आणि धावा झाल्यात. जी हा, 2 धावा पूर्ण झाल्यात आणि याचबरोबर 2 धावांना योगेश पुढे सरकलाय, 4 वरती येऊन पोहोचलाय आणि सांघिक धावसंख्या पुढे सरकणार. येणारे चेंडू 10 आणि 11 धावांची गरज आहे. BHAWALE संघ आणि वाडेघर संघ या दोन संघांमध्ये आपण सामना पाहतोय आणि मला असं वाटतं की या दोन संघांमध्येच बुलेटची देखील फाईट सुरू आहे. ज्या पद्धतीने दोन्ही संघांचा आपण कस पाहतोय लागलाय मैदानावरती आणि या दोन संघाच्या माध्यमातून बुलेटची देखील फाईट सुरू आहे सध्या, कारण फायनलच्या सामन्याचा कोणताही रेकॉर्ड धरला जाणार नाहीये. यस, हॅरी काहीतरी सांगत असताना क्रॅम आलाय. यस, मसल थोडेसे टाईट झालेत, कारण वातावरण सध्या थंड आहे आणि त्यामुळे कदाचित तुमचे मसल्स कधी कधी टाईट होऊ शकतात. समीर दादांचे मी खरोखरच आभार व्यक्त करेन, ज्यांच्या माध्यमातून एवढा मोठा क्रिकेटचा महासंग्राम उभारला जातोय. भरपूर सहकार्य या स्पर्धेमध्ये सर्व आमचे विजयदादा असतील, तदनंतर सोनू असतील, तदनंतर आमचे मानेरे असतील, मानेरकर असतील, आमचे सर्वांचं भरपूर सहकार्य या स्पर्धेला लाभलंय आणि त्याचमुळे स्पर्धा यशाच्या शिखरावरती पोहोचताना पाहायला मिळते. येणारे चेंडू 10 आणि 11 धावांची गरज आहे. थोडंसं वेळ मिळाला असता सामना 4 षटकात झाला असता, अजून रंगत निर्माण झाली असती, अजून काही चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं. सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. हा आमचा व्यासपीठ गजबजलेला बहरलेला व्यासपीठ. शॉर्ट प्लेन यावेळी चेंडूला मात्र दिशा देत असताना चेंडूला येऊ दिलं, मागे गेला, बॅकफुटला जाऊन जागा बनवली, शांत रीतीने शांत डोक्याने संयमी फलंदाजी करत असताना एखादा धावसंख्येला आकार दिलाय आणि आता समीकरण उरलंय. येणारे चेंडू 9 आणि गरज आहे ती 10 धावांची. 6 धावा धावफलकावरती. प्रचंड मेहनत या स्पर्धेमध्ये आमचे योगेश मडवी परममित्र आणि स्क्रीनवरती या स्पर्धेचे भाग्यविधाता समीर दादांना दाखवलं जात आहे. शांत विचार, समीर दादा फार कमी बोलतात, मात्र त्यांच्या कार्याने उत्तर देतात. मी त्यांच्याकडनं ही गोष्ट चांगली शिकलो, कमी बोलायचं, आपल्या परफॉर्मन्सनं उत्तर द्यायचं. ऑनसाईडला ड्राईव्ह करत असताना आपल्यासाठी किती क्रिकेट सोपं आहे हे दाखवले BHAWALE संघानं. भिवंडीतील बी BHAWALE संघ नामांकित संघ आहे, क्रिकेट सहज खेळतोय, त्यांना माहिती आहे सामना आपल्या दृष्टिक्षेपात आहे, सिंगल डबलला सामना जिंकू शकतोय हे त्यांना कळलंय आणि त्याचं उत्तर योग्य दिलंय. येणारे चेंडू 8 आणि गरज आहे ती 9 धावांची. नेट टू नेट फाईट सामना पाहायला मिळतोय. स्क्रीनवरती जीत मस्करला देखील दाखवलं जाते, त्यांची देखील प्रचंड मेहनत आहे. जीत मस्कर यांची देखील जबरदस्त मेहनत आहे या स्पर्धेमध्ये, त्याने देखील स्वतःला झोकून दिलं या स्पर्धेमध्ये. आमचे विजयदादा असतील, विजय कोलेकर, त्यांची देखील प्रचंड मेहनत या स्पर्धेमध्ये. सोनू असतील आमचे, त्यांनी देखील भरपूर मेहनत केली या स्पर्धेमध्ये. आणि चेंडू निघून गेला तो ऑन साईडला लॉंग ऑनला, जोपर्यंत चेंडू बॅकअप दिला जाईल ऑर्थोडॉक्स लॉंग ऑनला कव्हर करते 2 धावा आणि सोपं क्रिकेट दाखवलंय. येणारे चेंडू 7 आणि फक्त 7 धावांची गरज. नेट टू नेट फाईट सामना, सेमीफायनलचा सामन्याचा प्रेशर बिलकुल दाखवलं नाहीये ते BHAWALE संघानं आणि हेच त्यांचं विजयाचं गमक असू शकेल, कारण प्रेशर त्याने कोणत्याही प्रकारे घेतलंच नाही मैदानावरती. हॅमर केलं चेंडूला, थोडासा उशीर झालाय, बॉडी लँग्वेज थोडीशी शेवटच्या मोमेंटला बॉडीचं बॅलन्स गेलं, मात्र मिळणार ती एकच धाव. आता मध्ये समीकरण असणार आहे 10 धावा पहिल्या षटकामध्ये पूर्ण केल्यात, यशस्वीरित्या वाटचाल केली आणि फक्त आता गरज आहे 6 धावांची. हे आमचे मान्यवर, हे आमचे प्रतिष्ठित नागरिक, भरपूर चांगलं सहकार्य स्पर्धेवरती, समीर दादांवरती असलेलं प्रेम, क्रिकेटवरती असलेलं प्रेम त्याने दाखवलंय आणि प्रचंड संख्येनं हे मान्यवर कक्ष आपण पाहतोय, गजबजलेलं, बहरलेलं आणि जबरदस्त हे आपण सामना आपण पाहतोय. 6 धावा समीर दादानं मार्केट देखील गाजवलंय आणि स्पर्धा देखील गाजवली समीर दादानं. मी मगाशी देखील म्हटलं होतं, dynamic personality man, simple living, high thinking, down that personality आमचे समीर दादा, ज्यांच्या नेतृत्वाखाली स्पर्धा पार पडताना पाहायला मिळते. कमी वयामध्ये समीर दादाची उंच भरारी, जबरदस्त व्यक्तिमत्व. 10 चेंडू 10 धावा आल्या षटकामध्ये आणि 6 धावांची गरज आहे येणाऱ्या 6 चेंडूमध्ये. ऑन साईडला चेंडू ट्राय केले, एकदा पुढे केले, दुसऱ्या वेळेचा कॉल दिला, बघा चेंडू येणं वाकणं, उचलणं, फेकणं, ग्रीप बनवणं, तोपर्यंत बाउन्स थ्रो आलाय. रणबीर विकेट किती चांगली पाहायला मिळाली आणि अशा परिस्थितीमध्ये भाग मिल्खा भाग 2 धावा कंप्लीट केल्यात. जिंकण्याची चाहूल लागली आणि जिंकण्याची जिद्द किती मैदानी पाहायला मिळाली, जिथे एक धाव तिथे 2 धावा कन्वर्ट केल्यात आणि समीकरणाचा वेगानं बदललाय. येणारे चेंडू 5 आणि 4 धावांची गरज. असं वाटलंच नाही योगेश की हा सामना सेमीफायनलचा आहे, कारण प्रेशरच घेतलं नाहीये ते BHAWALE संघानं. अगदी सहज क्रिकेट खेळलाय, अगदी सोपं क्रिकेट खेळलाय, जसे काय प्रॅक्टिस करतात मैदानावरती असं क्रिकेट दाखवलंय. मात्र किती प्रेशराईज केलंय त्यानं वाडेघर संघाला, भरपूर प्रेशराईज केलं. क्रिकेट आम्ही सहज खेळू शकतोय, जिंकू शकतोय हे दाखवलंय मैदानावरती. विदाउट प्रेशर जबरदस्त फाईट दाखवली. येणारे 4 चेंडू आणि फक्त 2 धावांची गरज. 4 चेंडू 2 धावा.
Just 2 step away from the final ticket. फक्त 2 पावलं दूर आहे आणि आता समीकरण असणार आहे 3 चेंडू 2 धावा. बुलेट कोणाला खुणावते बघायचे, बुलेट कोणाला खुणावते, कोण बसून जाणार आहे बुलेटवरती आणि कोणाचं नाव लावलं जाणार या इतिहासाच्या क्रिकेटच्या पटलावरती. चांगलं क्रिकेट दाखवले, फक्त दिशा दिली, चेंडूला दिशा देत असताना योग्य दिशा एकदा पुन्हा केली, दुसऱ्या मॅचचा प्रयत्न होणार की नाहीये, नाहीये, मिळणार ते एकच. स्कोर is level आणि जिंकण्यासाठी गरज असणार आहे येणारे चेंडू 2 आणि गरज आहे एका धावेची. कंपल्सरी चेसिंग असणार आहे. सर्वांचं मनापासून आभार. आमचे MTC live या सर्व कॅमेरामॅनचा आभार, आमचे DJ त्यांचे देखील आम्ही आभार व्यक्त करतोय. आमची संपूर्ण टीम, पॅनल, कॉमेंट्री पॅनल, त्यानंतर आमचे स्कोरर सिद्धार्थ आणि आमचे स्कोरर महेश यांचे देखील आभार व्यक्त करतोय. सर्व आमचे पंच कमिटी त्यांचे देखील मनापासून आभार. सर्व आयोजक, सर्व खेळाडू, सर्व मान्यवर आणि सर्व आमचे लाडके प्रेक्षक या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतोय. कारण आता आभार व्यक्त करायची वेळ आली, कारण या स्पर्धेत आपण काही क्षणानंतर निरोप घेणार आहोत, तर पुढच्या वर्षी पुन्हा स्पर्धेमध्ये आपण भेटणार आहोत. जबरदस्त स्पर्धा शेवटच्या टप्प्यामध्ये आली आणि या स्पर्धेमध्ये मात्र विजेता कोण ठरणार, फायनलचं तिकीट कोणाला मिळणार, कोणता संघ चिंचोली संघाला फाईट करणार ह्याची उत्तर शोधूया. 2 चेंडू आणि एका धावेची गरज आहे आणि याचबरोबर हा सामना बरोबर झालाय नक्कीच आणि जिंकलाय देखील. यस, पुढच्या वर्षी 2 बुलेट या स्पर्धेमध्ये हा निरोप आमच्यापर्यंत पोहोचलाय आणि पुढच्या वर्षी स्पर्धा 6 किंवा 7 दिवसाचा कालावधी. चला 2 संघ आणि बुलेट, बुलेट चले शान से बघायचंय. या बुलेट वरती लक्ष लागले मागच्या 4 दिवस आणि त्याचं उत्तर आज मिळणार आपल्याला. हार्ड
चला दोन्ही कॅप्टन आपण लगेच वेळ घेऊ नका प्लीज.
लक वाडेकर टीम.
चला चिंचवली टीम आणि टीम BHAWALE लगेच टॉससाठी या कॅप्टन.
चला चला संघाना की या भरपूर घाई झाली. वाडेकर संघ हार्ड लक आणि अभिनंदन BHAWALE team. फायनलमध्ये आपलं तिकीट दाखल केलं, तुम्ही आपला प्रवेश निश्चित केला, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
चला चिंचवली कॅप्टन आपण लगेच, चिंचवली संघ कॅप्टन प्लीज. एका षटकाची ओव्हर होणार आहे, एका ओव्हरमध्ये मॅच होणार आहे. खरं तर मॅच फायनल मॅच एका षटकाची मॅच असेल. दोन्ही कॅप्टन आलेत. समीर देसाई यांच्या शुभहस्ते केलं जाईल टॉस. चला BHAWALE team toss जिंकलाय. BHAWALE team decision काय आपला? बॅटिंग. Yes, batting first.
चला टीम चिंचवली लगेच मैदानाच्या मध्ये दाखल व्हा. बघा, आपल्याला सेकंड सत्रामध्ये बॅटिंग करायची, त्यामुळे विनंती आपल्याला की आपण लगेच मैदानाच्या मध्ये दाखल व्हायचं. चिंचवली टीम, दोन्ही संघाला जर्सी दिल्या जात आहेत अंतिम सामन्यासाठी. ही परंपरा आहे प्रत्येक वर्षाची आणि याही वर्षी या संघांना टी शर्ट दिले जातात. दोन फायनल संघ अर्थात चिंचवली आणि BHAWALE.